Hello friends, welcome to Dhanashree's kitchen. आज मी तुम्हाला कैरीच्या लोणच्याचा एक तिखट मिठाचा झणझणीत प्रकार दाखवणार आहे आणि हा प्रकार आंध्र आणि तेलंगणामध्ये प्रत्येकाच्या घरी होतो. याला आलं लसणाचं कैरीचं लोणचं म्हणतात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कैरीच्या 1 किलो फोडी, अर्धा किलो मुंगफलीचं तेल, शेंगदाणा तेल, त्याची फोडणी करून मोहरी, जिरा आणि मेथी दाणा घालून तेल पण 4-5 तास थंड करून ठेवलेलं आहे. कैरीच्या फोडी पण पंख्याखाली वाळवून घेतलेल्या आहे. 150 ग्रॅम मिरची पावडर, 150 ग्रॅम मीठ, मोहरीची पावडर 100 ग्रॅम, हळद, मेथीची पावडर, जिऱ्याची पावडर आणि ही 100 ग्रॅम कच्च्या लसणाची पेस्ट आहे आणि ही कच्च्या अद्रकची पेस्ट आहे. सगळ्यात पहिले आपण थंड केलेले शेंगदाणा तेल घेऊया. याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि मेथी दाण्याची फोडणी घातलेली आहे. त्याच्यामध्ये हे मिरची पावडर घालूया. नंतर हे मीठ घालूया. ही राईची पावडर घालूया. ही 100 ग्रॅम लसणाची पेस्ट आहे, ही घालूया. ही थोडीशी जाडसर वाटली तरी चालेल किंवा तुम्ही याच्यामध्ये लसणाच्या काही पाकळ्या घातल्या तरी चालेल. ही अद्रकची पेस्ट घालूया. आता याच्यात 2 टीस्पून हळद घालूया. 2 टीस्पून मेथीची पावडर घालूया आणि 2 टीस्पून जिऱ्याची पावडर घालूया. आता हा आपण सगळा मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा मसाला तेलामध्ये पूर्ण व्यवस्थितपर्यंत कालवला गेलेला आहे. आता याच्यात आपण कैरीच्या फोडी घालूया. कैरीच्या फोडी घालून परत हा मसाला आपण कैरीच्या सगळ्या फोडींना व्यवस्थित लावून घेऊया. आलं लसणाचा आत्ताच खमंग वास सुटलेला आहे. लोणचं कालवतानाच त्याचा वास खूप सुटतो आणि जोपर्यंत लोणचं नवीन राहतं 8-15 दिवस, महिना 2 महिने घरामध्ये त्याचा वास दरवळत राहतो.
आता हे लोणचं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याला आपण असं 2 दिवस झाकून ठेवूया. 2 दिवसात याला भरपूर पाणी सुटून सगळा मसाला एकजीव होईल. आणि जेव्हा तुम्ही हे बरणीमध्ये भराल तेव्हा लोणच्याच्या वर 2 बोटं तरी तेल राहायला पाहिजे. जर तुम्हाला तेल कमी वाटत असल्यास तुम्ही परत फोडणी करून फोडणी थंड करून घालू शकता. आता आपलं हे आलं लसणाचं पण लोणचं तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं गोड लोणचं आणि हे आलं लसणाचं लोणचं अशा प्रकारे झालेलं आहे. याला अजून तेल सुटायचं आहे. तेल सुटल्यानंतर हे लोणचं अजूनच चमचमीत दिसेल. या प्रकारे आपलं कैरीचं एक झणझणीत लोणच्याचा प्रकार तयार झालेला आहे. नक्कीच करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.